आजीने नातवाला असे काही सांगितले की नातवाचे आयुष्यच बदलले. वाड्याच्या टोकावर राहणाऱ्या आजीबाईंचा नातू कुणाल 12 वर्षाचा होता. तो चांगला हुशार होता. मात्र त्याला अभ्यासात रस नव्हता. त्याचे स्वप्न होते गावखेड्याबाहेर जाऊन मोठे क्रिकेटर व्हायचे. एक दिवस तो हताश होऊन आजीबाईंना म्हणाला, "आजी, मला अभ्यास येत नाही. मी काय करू? माझे स्वप्न कधी पूर्ण होणार नाही." आजीबाई हसल्या आणि म्हणाल्या, "कुणाल, पाऊस पडल्यावरती झाडे आणि झुडपे कधी एका रात्रीत वाढतात का? नाही ना? वर्षानुवर्षाच्या मेहनतीनं ती मोठी होतात. तसेच तूही. अभ्यास म्हणजे पाऊस आहे, तर ज्ञान हे त्यापासून वाढणारी झाडं आहेत. मेहनत घ्यायला लागते, पण नंतर सुगंधी फळं मिळतात." कुणाल काही बोलला नाही. आजीबाई म्हणाल्या, "चल बागेत ये." त्या कुणालला बागेत घेऊन गेल्या आणि एक छोटे फळझाड दाखवले. ते कुरुपले होते. "हे झाड मी लहानपणापासून वाढवत आहे. त्याला दररोज पाणी घालते, खत टाकते, झाडपाला काढून टाकले. हळूहळू ते वाढत गेले आणि आता फळ देत आहे." त्या दिवसापासून कुणाल अभ्यासाला बसायला लागला. सुरुवातीला कठीण वाटलं, पण तो हार मानला नाही. तो दररोज मेहनत घेत राहिला. जसजशी त्याची बुद्धी वाढत गेली, तसतसा त्याचा अभ्यासही सोपा वाटू लागला. काही वर्षानंतर कुणाल गावखेड्यातून बाहेर पडला आणि मोठा क्रिकेटर झाला. आजीबाईंचा अभिमान आभाळाला मिसळला. तेव्हा मित्रांनो, स्वप्न हे वाऱ्यासारखे असतात. त्यांना पकडून ठेवता येत नाही, पण मेहनतीच्या पतंगावर चढवून तुम्ही आकाशात उंचवता येतात. म्हणून स्वप्न बघणे सोडू नका. तुमचा इरादा सोडू नका. सतत झपाटू द्या मेहनतीचं झाड. तुम्हीही यशस्वी व्हालच. अशा छान व्हिडिओंकरता Online Classroom या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.